नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ ग्रामपंचायतीच्या विरोधात सदस्यांचे उपोषण. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील करडे पाणंद रस्त्याबाबत दिनांक 16/1/2024 रोजी पंचायत समिती हातकणंगलेकडून सदर कामास मंजुरी व काम सुरू करण्याबाबत आदेश प्राप्त झालेला आहे. करडे पाणंद रस्त्यावर शेतकरी, महिला वर्ग व विद्यार्थ्यांना ये जा करणे अवघड झालेले आहे. सदर रस्त्याबाबत गेली 30 वर्षे पाठपुरावा सुरू असून सदर रस्त्याचे काम आज अखेर प्रलंबित आहे. मानेनगर व अंबाईनगर प्रभागातील विविध विकास कामांना मंजुरी मिळूनही सदर विकास कामांना अद्याप सुरुवात झालेली नाही. भागातील बोर रिपेअरिंगसाठी गेल्या 1.5 वर्षापूर्वी लेखी अर्ज देऊनही सदर बोरची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे सध्या तीव्र उन्हामुळे पाणी टंचाई भासत आहे. 6 महिने झाले कचरा उचलला नाही, वेळेवर स्वच्छता होत नाही. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या गटर्स तुंबलेले आहेत. अस्वच्छता, दुर्गंधी पसरून रोगराई पसरण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायतीला सूचना देऊन दुर्लक्ष करीत आहेत. सदर विकास कामे तत्काळ सुरू करण्यात यावी, अन्यथा 28/5/2024 रोजी रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य उषाताई चौगले, महेश कोरवी, महेश वाईंगडे यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. रेंदाळ ग्रामपंचायतीला अशा आशयाचे निवेदन देखील देण्यात आलेले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.